पहाटेचे साडेपाच वाजतायत आणि आम्ही निघालोय छत्रपती संभाजीनगरकडे. So for the first time आम्ही या एरियामध्ये चाललोय एक्सप्लोर करायला हा एरिया. सो बघूयात आजचा प्रवास आणि हा अनुभव कसा असेल ते. एकदम सुंदर आणि मस्त सनराईज झालाय. इकडे बघू शकता काय भारी दिसतंय माहितीये का, खूप छान आणि इतकं मस्त आणि फ्रेश वाटायला लागलंय. रोड पण खूप सुंदर आहे. सो अशी सुरुवात आहे आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या या जर्नीला with the beautiful and mesmerizing sunrise. Petrol भरायचं आहे, सो पेट्रोल पंपवरती आलोय. सकाळी आम्ही घरातून अराउंड सव्वा पाच साडेपाचला निघालो होतो. सो आत्तापर्यंत आत्ता साडेसात वाजतायत आणि लिटरली आम्ही एकशे तीस किलोमीटर आलोय नॉनस्टॉप. सो एकदम भारी वाटतं यार सकाळी सकाळी मस्त घरातून, आणि एवढं ट्रॅफिक पण नाही लागलं मस्त. फक्त चाकणच्या इथे थोडासा लाईक सकाळी जे ऑफिसची गर्दी आहे ती लागली, त्याच्यानंतर मग एकदम क्लिअर रोड आणि एकदम सुंदर. Welcome to Samruddhi Mahamarg. पहिल्यांदा जातोय आम्ही या रोडनी. नाईस, बघूया एक्सपिरियन्स कसा असेल ते. काय कडक रोड आहे यार, एक नंबर. नागपूर इथून फाईव्ह एटी सेवन किलोमीटर्स दाखवतोय. वाव, किती लेन आहेत? One two three four five lanes. एक नंबर आहे यार, मस्त मस्त रोड आहे यार, एक नंबर. आणि वन ट्वेंटी स्पीड आहे कारसाठी. ओ my God, तीन तीन लेन्सचा असा हा रोड आहे, मस्त.
सव्वा नऊ वाजतायत आणि आम्ही जस्ट दहा किलोमीटर आहे संभाजीनगरला पोहोचायला. सो समृद्धी महामार्गावरून आम्हाला आता आठ किलोमीटरवरून बाहेर पडायचं आहे एक्झिटला आणि त्याच्यानंतर मग आमच्या होमस्टेला जायचं आहे जिथं आम्ही बुक केलंय. आता हा बोर्ड आहे ते बघू शकता, एक्झिट सेव्हन्टीनला आम्हाला एक्झिट करायचं आहे आणि इथे एकदम प्रॉपर बोर्ड आहे, एक्झिट एटीन, एक्झिट सेव्हन्टीन असं नंबर वाईज एक्झिट्स आहेत. त्या एक्झिटला आपल्याला बाहेर पडायचं आहे. ॲक्च्युली जे सिटी आहे छत्रपती संभाजीनगर तो अजून पुढे आहे आणि त्याच्या अलीकडेच एलोरा केवला आपल्या वेरूळ जर लेणीला जायचं असेल तर इथून एक्झिट घ्यायचं आहे त्याच्यासाठी. आणि आमचा होमस्टे पण तिकडेच आहे, जे केव्स आहे त्याच्या जवळच आहे. सो आम्हाला इकडेच एक्झिट घ्यायचं आहे. इकडे आहे exit seventeen towards Chhatrapati Sambhajinagar. भारी एक्सपिरियन्स होता यार ह्याच्यात, या हायवेवरती खूप एक नंबर कडक रस्ते आहेत खरंच आणि असं इतका स्मूथ वाटतोय ना रस्ता, खूप भारी. हायवेच्या इथून पण एक्झिट केलंय, जो नॅशनल हायवे आहे तो वाला पण. अँड आता जस्ट अजून वन पॉईंट सेवन किलोमीटर्स आहे आमच्या होमस्टेला. होमस्टे असं आहे की एक ॲग्रो टुरिझम आहे, गेल्यावर मी दाखवेलच सगळं कुठं राहतोय काय वगैरे. सो या बघूयात. पहिल्यांदा संभाजीनगरमध्ये आम्ही आलोय. सो बघूया आता इकडचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे ते. हे वेरूळ गावच आहे, गावातून आम्ही एंट्री करतोय लाईक वेरूळ. आणि घृष्णेश्वर पण इथे जवळच आहे. सो घृष्णेश्वरला पण आम्ही जाणार आहोत, जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. आम्ही आता मंदिराच्या इथून समोरूनच पास होतोय. सो नंतर येऊयात मंदिराला, आधी रूमवर जाऊन चेक इन वगैरे करूयात. सो इकडेच आहे घृष्णेश्वर मंदिर, श्री क्षेत्र घृष्णेश्वर.
नाईस. आम्ही पोहोचलोय आता होमस्टेच्या इथे. इथे लिहिलंय ना समोर, नाव आहे ना, हे काय अभयानंद समोर लिहिलंय ना, तेच आहे ना? येस, पोहोचलोय आम्ही. सो पोहोचलोय आम्ही इथे, रिसेप्शनच्या इथे आहे. आम्हाला रूम मिळणार आहे आता थोड्या वेळात. बॅग वगैरे टाकून मग जाता येईल मंदिरात डायरेक्ट. हे असे रूम्स आहेत त्यांच्याकडे. सो आम्ही आता रूममध्ये चाललोय. Wow, cool. See this one. Wow, ही खूप सुंदर रूम आहे आणि फुल लाकडी असं आहे, wooden. Look at this, oh my god, this is so cool. इकडे वॉशरूम आहे गेस. वाव, मस्त. ये छान सुंदर आहे रूम. येस, कूल. छान सुंदर प्रॉपर्टी आहे. असे कॉटेजेस आहेत जे लाकडी आपण म्हणतो ना तसे. छान सुंदर आहे. ब्रेकफास्ट करायला आलोय. छान पोहे आहे आणि इथे खाली बसूनच जेवण करायचं आहे. ॲक्च्युली या रिसॉर्टचं नाव आहे अभयानंद ॲग्रो टुरिझम. सो एक सगळं शेतातच आहे, ॲग्रो टुरिझम आहे तर मग सगळं असं ऑर्गॅनिक जेवण, ऑर्गॅनिक फूड वगैरे सगळं असं आहे. आपण सगळं नंतर बघणारच आहोत इन डिटेल. सो आता ब्रेकफास्ट करून घेतो आणि त्याच्यानंतर बाहेर जाऊयात. आम्ही आता मंदिरात चाललोय, जे घृष्णेश्वर मंदिर आहे, जवळपासच आहे, फक्त दोन मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्सवरती हे मंदिर आहे. सो आता आम्ही तिकडे चाललोय मंदिरात आणि गाडी इथेच असणार आहे. आम्ही डायरेक्टली चालतच जाऊ तिकडे. सो या बघूयात. आत्ता सकाळचे अकरा वाजतायत. सो let see किती गर्दी आहे काय बघूयात. ॲक्च्युली आज मंडे आहे, सो होप की जास्ती गर्दी नसेल. So let see. इकडे असा हा रस्ता आहे आणि तो जो समोर दिसतोय तो मेन रोडच आहे. या let see. Climate पण छान आहे आज, इतकं ऊन नाहीये जास्ती. सो इकडे असं आहे, आम्ही चालत आलोय, हार्डली दोन मिनिटात आलो आम्ही इकडे. इथूनच अशी एंट्री आहे आणि मंदिराचा कळस बघू शकतो आपण इथे. वाव, दर्शन घेऊन बाहेर आलोय. आतमध्ये मंदिरात कॅमेरा आणि मोबाईल अजिबातच अलाउड नाहीये. मोबाईल पण बाहेर सबमिट करून जावं लागतंय. सो बाहेरच होता मोबाईल आणि कॅमेरा. सो आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलोय. अँड इकडे असं एंट्रन्स आहे आणि हे मंदिराचं कळस आहे, वरती बघू शकता असं मंदिर आहे. सो छान सुंदर. गर्दी नव्हती एवढी, फक्त पूजेसाठी बारा वाजता आरती होते, त्याच्यामुळे एक अर्धा पाऊण तास आम्हाला थांबायला लागलं बाहेर. हे अशी आमची प्रॉपर्टी आहे अँड इकडे असं हे कॉटेजेस आहेत. ही गाडी लावली आहे. पोचलोय आम्ही रूमवर. थोडंसं फ्रेश होतो, आराम करतो अँड then थोडंसं ऊन आहे त्याच्यामुळे लाईक थोडं तीन चार वाजता परत कुठेतरी जाता येईल बाहेर. दुपारचे अडीच वाजतायत आणि आम्ही जेवण करायला आलो. आता मंदिरात जाऊन आलो, त्याच्यानंतर थोडासा आराम केला अँड आता जेवण करायला आलोय. जिथे आम्ही सकाळी ब्रेकफास्टला बसलेलो तिकडेच असं जेवणाचं एक व्यवस्था आहे, खाली बसून जेवायचं. सो आम्ही आता चाललोय तिकडे, जेवायला बसलोय आणि इकडे असं खाली बसून जेवण करायचं आहे. सो आता असं आहे, इकडे पिठलं आहे, this is all homemade, आणि चपाती, आणि इकडे पनीरची भाजी आहे आणि भात आहे, कांदा लिंबू आहे आणि पापड आहे. सो अशा प्लेटमध्ये खाली बसून ते लोक जेवण सर्व करतायत तिकडे. सो या आता मस्त जेवण करून घेतो आणि नंतर बघूयात काय करायचं ते. संध्याकाळचे सहा वाजतायत आणि आम्ही चहा प्यायला चाललोय. सो थोडासा फेरफटका पण मारूयात बाहेर जाऊन, लाईक मेन रोडला वगैरे काय काय आहे बघायचं आहे. वाव, चंद्र किती सुंदर दिसतोय. वाव, आत्ताच सनसेट झालेला आहे, मस्त एकदम असं केसरी वगैरे झालेलं आहे वेस्ट साईडला. सो या थोडंसं बाहेर जाऊन येऊ आणि त्याच्यानंतर we will end our day. Wow, छान, खूप सुंदर दिवस होता आजचा, लिटरली खूप भारी वाटत होतं. अँड हे जे स्टे आहे ते पण खूप सुंदर आहे यार, आम्हाला जाम आवडले. सो बघूयात. आणि दर्शन पण खूप सुंदर झालंय आज. I mean इतकी गर्दी पण नव्हती आणि एकदम भारी दर्शन झालं आज घृष्णेश्वराचं. इकडे मेन रोडला काय वाईब आहे माहितीये का, आणि किती लाईट्स आणि किती रेस्टॉरंट्स वगैरे आहेत फुल. इकडे एल्लोरा हेरिटेज रिसॉर्ट असं आहे. वाव, खूप सारे आहेत तिकडे. आणि ना सिल्क हेरिटेज म्हणून काहीतरी एक शॉप आहे तिथे, लाईक सिल्क साड्या वगैरे मिळतात I guess.
वा, मस्त आहे रे. रात्रीचे साडेआठ वाजतायत आणि आम्ही जस्ट जेवण करून रूममध्ये येऊन पोहोचलोय. सो आजचा दिवस खूप सुंदर आणि मस्त होता. आज अ, घृष्णेश्वराचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही रूममध्येच होतो. लाईक उद्या आम्ही इथले जे जवळपास वेरूळचे लेणे आहेत ते बघायला जाणार आहे आणि पुढच्या एपिसोडमध्ये मी वेरूळचे लेणी दाखवणार आहे. आणि अ, उद्या आम्हाला एका खूप सुंदर आणि युनिक अशा होमस्टेमध्ये शिफ्ट व्हायचं आहे आणि ते मी पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. खूप युनिक असं अ, एक होमस्टे आहे, तर पुढच्या एपिसोडमध्ये मी ते दाखवणार आहे. तर पुढचा एपिसोड बघायला अजिबातच विसरू नका. जर तुम्ही वेरूळला यायचा विचार करत असाल तर अ, पुढचा एपिसोड नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचा असेल. सो भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.